Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. सोलापुरातील हजारो गुन्हेगारांवर कारवाईची टांगती तलवार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur शहर आणि परिसरामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येणार आहे. अशा 1045 आरोपींची यादी पोलीस आयुक्तालयामार्फत तयार करण्यात आली आहे. सार्वजनिक किंवा सामाजिक व्यवस्थेत धोका आहे अशा 43 गुन्हेगारांवर एमपीडीए अंतर्गत कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर इलेक्शनच्या तात्पुरत्या कालावधीसाठी ज्यांच्यावर प्रतिबंधात्मक आदेश बजावला जातो अशा 35 लोकांची देखील यादी तयार करण्यात आली आहे आणि ज्यांच्या नावावर 2 किंवा 2 पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येणार आहे. एकंदरीत एकूण 1045 गुन्हेगारांची यादी Solapur शहर आयुक्तालयामार्फत तयार करण्यात आली असून लोकसभा निवडणूक सुरळीतपणे पार पाडण्यासाठी ही कारवाई यापुढे सुरू राहील अशी माहिती पोलीस आयुक्तालयाकडून देण्यात आली आहे. प्रकाश आंबेडकर यांचे पुत्र सुजात आंबेडकर अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता. सगळे सोयरीची अंमलबजावणी करा, अन्यथा राजकीय सुपडा साफ करू. सरकारला आव्हान देण्यासाठी मनोज जरांगेंची 900 एकरात सभा घेणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
महाशिवरात्रीच्या यात्रेवरून घरी परतताना वर्धा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या 3 तरुणांचा पाण्यात बुडून मृत्यू. अखेर ठरलं, तेलुगू देसम पार्टी एनडीएमध्ये होणार सामील. टीडीपी खासदार कनकमेडला रवींद्र कुमार यांनी दिली माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पश्चिम बंगालमधील सिलिगुडी इथं अनेक विकास प्रकल्पांचं केलं उद्घाटन.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
महाविकास आघाडीत धुसफूस अद्याप सुरूच. काँग्रेसमधील सुपारीबाजांची नावं 3-4 दिवसात जाहीर करणार, प्रकाश आंबेडकर यांची प्रतिक्रिया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी येऊन मुंबईच्या अरबी समुद्रात फुलं वाहिली, पण पुढे शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याचं काय झालं? राज ठाकरे यांचा सवाल.
उजनी धरणाचं पाणी 10 मार्च नंतर भीमा नदीतून सोडण्यात येणार. सध्या धरणात 18% पाणी साठा खालावला. लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही काळजी घ्या, मी पुढे तुमची काळजी घेते, जिल्ह्यातील नेत्यांसमोर पंकजा मुंडेंचं सूचक वक्तव्य. बारामतीत सुनेत्रा पवारांना उमेदवारी जाहीर झाल्याची चर्चा. परिचय पत्रकात सुनेत्रा पवारांनी केलेल्या कामांचा उल्लेख.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
गुलाबराव पाटील म्हणाले, शिंदे सरकार स्थापन करण्यासाठी जेव्हा मी बाहेर पडलो तेव्हा मी जात नव्हतो, मात्र शिंदे साहेबांचा फोन आला आणि तेव्हा मी गेलो. शरद पवार आणि अजित पवार गट बाहेर वेगळे, पण आतून सगळे एकच, राज ठाकरेंचा दावा. आम्ही गुवाहाटीला असताना भास्कर जाधव बॅग भरून तयार होते, शिंदे गटाचे नेते योगेश कदमांचा मोठा दावा. पंतप्रधान मुख्यमंत्र्यांपाठोपाठ उद्धव ठाकरे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात संवाद मेळाव्यातून मोर्चे बांधणी करणार. मालदीवच्या माजी राष्ट्रपतींनी भारताची माफी मागितली. भारताच्या बॉयकॉटमुळे आमच्या पर्यटनाला फटका.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
आमच्या सरकारनं 5 वर्षात जी विकास कामं केली आहेत ती विकास कामं करण्यासाठी काँग्रेसला 20 वर्ष लागली असती, नरेंद्र मोदी यांची प्रतिक्रिया. मध्य प्रदेशमधील माजी केंद्रीय मंत्री सुरेश पंचौरी यांचा भाजपमध्ये प्रवेश. अजित पवार, प्रफुल्ल पटेल यांनी भाजपसमोर गुडघे टेकलेत. आता दिल्लीतील भांडी घासत बसा, संजय राऊत यांचा टोला.
युट्यूबरला मारहाण, एल्विश यादवला भोवली, गुन्हा दाखल, जीवे मारण्याची धमकी देतानाचा व्हिडिओ व्हायरल. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.